आजचा व्लॉग 2 दिवसांचा आहे. तर इथे मी छान प्रकारे मम्मीची साडी घालून कार्यक्रमाला आली होती गंधमुक्तीच्या. कीर्तनाचा कार्यक्रम चालू होता आणि इकडे मम्मी त्यांचं स्वयंपाकाचं काम चालू होतं. कार्यक्रम वगैरे आवरल्यानंतर शंभूचं त्याच्या छोट्या छोट्या मामांसोबत मोबाईलमध्ये गेम खेळण्याचं काम चालू होतं. दुसऱ्या दिवशी घरी आल्यानंतर मम्मीचं पेंडिंग असलेलं काम मम्मी करत होती. तर मग मी म्हटलं चला आता भेळच बनवूयात, थोडी भूक लागलेली होती. तर त्याच्यासाठी इथे छान मस्त कांदा मिरची वगैरे कट करून घेतलं आणि लिंबू टाकून छान अशी भेळ बनवली. खूप छान बनते अशी भेळ आणि मला आणि पप्पांना तर फारच आवडते, म्हणून मी अशी बनवतच असते अधूनमधून. आणि हा दिवाळीचा चिवडाही शिल्लक होता, तर म्हटलं चला भेळच बनवूया. खूप छान भेळ झाली होती मस्त अशी. पप्पांना, शंभूला, मम्मीला आणि मी सर्वांनी मिळून छान भेळ एन्जॉय केली. रात्रीच्या टायमाला शंभू पप्पांजवळ प्लेट देऊन पप्पांना म्हणत होता, तुम्ही ती प्लेट वाजवा आणि मी नाचेल. तर अशी छान संध्याकाळ गेली. तर चला आजसाठी एवढंच, भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.